बाल कलाकार तन्वी भदाणेने केला पत्रकारांचा सन्मान. स्टार प्लसच्या वतीने सुरू असलेले दिल को तुमसे प्यार हुआ व मराठी टीव्ही मालिका अशोक मामा मधील बाल कलाकार कुमारी तन्वी भदाणे हिने मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून साक्री येथील पत्रकारांचा पेन व डायरी देऊन सन्मान केला. साक्री येथील शासकीय विश्रामगृहात पार पडलेल्या मराठी पत्रकार दिनानिमित्त भारतीय स्टेट बँकेचे पदाधिकारी, तन्वीचे वडील निलेश भदाणे यांच्या मार्फत छोट्याखानी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात साक्री तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष बाळकृष्ण तोरवणे, कार्यकारी अध्यक्ष जगदीश शिंदे, ज्येष्ठ पत्रकार जी. टी. मोहिते, जनग्रामीण पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रकाश वाघ, लोकमतचे तालुका प्रतिनिधी विद्यानंद पाटील, पत्रकार शरद चव्हाण, रवी खैरनार, जितेंद्र जगदाळे, संगपाल मोरे, ज्ञानेश्वर डालवाले, अखिल शाह, कल्पेश मिस्त्री, खंडेराव पवार, प्रवीण सूर्यवंशी यांचा पेन व डायरी देऊन सन्मान करण्यात आला. या सन्मानाबद्दल पत्रकारांच्या वतीने कुमारी तन्वी, तिचे वडील निलेश भदाणे व आई IT engineer सौ नेहा भदाणे यांचे कौतुक करण्यात आले. तसेच कुमारी तन्वीस आगामी चित्रपट, मालिका, वेब सिरीज यात सहभागासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.